हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत भरपूर आनंदात असाल. सो आला बघा पुन्हा संडे. किती पटपटपट दिवस जातात नाही का? असं वाटते कालचाच तर संडे झाला. इतके कामं कामं सतत दिवसभर आपण बिझी असतो, त्यात दिवसामागून दिवस कसे जातात आणि कसा संडे येतो ना कळतही नाही. आणि आज नाश्त्यामध्ये बनत आहेत पोहे, कारण सर्वांची तशी फरमाईश होती आणि मला तर खरंच बरंच वाटतं पोहे असले की झटकीपट होऊन जातात. आणि पिहू बघा इकडे मला घेऊन आला, कारण पिहूने हे जे त्याचं पुस्तकांचं सेक्शन आहे हे बघा व्यवस्थित आवरून ठेवलं. पूर्वी म्हणजे दोघांनाही ना ओरडत राहावं लागायचं, तुमचे पुस्तक व्यवस्थित ठेवा रे, तुमचे बॅग्स व्यवस्थित ठेवा, आणि ना माझी भरपूर चिडचिड व्हायची. पण मी काय केलं, हळूहळू त्यांना ओरडणंही बंद केलं आणि त्यांचे बुक्स ना आवरणंही बंद केलेत. मग काय व्हायचं, त्यांना वेळेवर बुक्स वगैरे मिळायचे नाहीत. सो मला शोधायला लावायचे तर मी शोधायचीच नाही आणि मग त्यातूनच त्यांना मग ते बुक्स व्यवस्थित ठेवायची आता सवय लागली. आता दुसरीकडे बुक्स ठेवायला जागा नाही आहे, कपाटात हा एकच कप्पा आहे ज्यात ते बुक ठेवू शकतात, त्यामुळे दोघांचेही बुक्स तिथेच असतात, ते मिक्स वगैरे होतात आणि मग म्हणजे त्यांना शोधाशोध करावी लागते. म्हणून आता दोघंही जरा शहाणे झाले आणि दररोज तर आरू आवरून ठेवत असते, पण संडे सॅटर्डे वगैरे असला की पिहू करतो एवढं काम आणि आवडीने करतो, तशी त्याला आता सवयच लागलेली आहे आणि त्याची ही सवय माझ्यासाठी खरंच म्हणजे खूप छान झालेली आहे. एक काम तेवढं माझं कमी झालं. दोघंही बुक्स स्वतःचे स्वतः आवरून ठेवतात. आरोहीला काही हे आवरलेलं पटलेलं नव्हतं, त्यामुळे तिची जरा बडबड चालू होती, पण म्हटलं जाऊ दे, त्याने आवरलं तरी ना अशानेच त्याला सवय लागेल. आणि होतं कसं, मुलं व्यवस्थित ठेवत नाहीत म्हणून आपणच पुढे पुढे करून ना अशी कामं करायला जातो आणि त्यामुळे मग मुलांना सवयच लागत नाही. आज बघा त्याने असे ठेवलेत, जरा काही दिवसांनी सवय लागेल तेव्हा आणखी व्यवस्थित ठेवेल आणि अशानेच मुलांना सवयी लागत असतात. सो चला आता पिहूचं कबड झालं आवरून, पण माझे पोहे आणखी बनायचे बाकी आहेत. संडेला असं वाटतं ना की म्हणजे ह्या सर्व गोष्टी स्किपच कराव्यात, डायरेक्टली स्वयंपाक करावा आणि मस्त जेवून आराम करावा, पण तसं काही होत नसतं. आणि असा म्हणजे संडे, निवांत संडे आपल्या हाऊसवाईफच्या नशिबात तरी येणं <laughs> म्हणजे शक्य नाही असं मला वाटतं. सर्वांना संडेला सुट्टी असते, सर्व मस्त आराम करतात, पण आपल्या हाऊसवाईफचे काम दुप्पट तिप्पट जे आहेत वाढलेले असतात. कामांचं काय होतच राहतील. आधी मस्त पोहे एन्जॉय करते.
बरेच दिवस झाले मी इडली, डोसे किंवा अप्पे वगैरे काहीही बनवलं नाही. सो आज आरोही बोलली, मम्मा तुला आठवण राहत नाही ना, तर चल आत्ताच भिजायला टाक. पण बघा थंडी कडाक्याची पडायला लागलेली आहे. अशा वेळेस ना हे जे बॅटर आहे अजिबात फर्मेंट होत नाही. त्यासाठी तुम्हाला इथे दिसतच आहे मी छान मोठा पोहे खायचा एक एक चम्मच मेथीचे जे दाणे आहेत ना ते घालत आहे. एकीकडे हे अप्पेचं आहे आणि दुसरीकडे इडली आणि डोस्यांसाठीचं जे आहे मी तयार करते आहे. सो अप्प्यांसाठी मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतले, तर एक एक वाटी जी आहे चारी डाळी घेतल्यात आणि छान एक एक मोठा चम्मच मेथीदाणा टाकला त्यात. आता हे भिजत घातलेत मी आणि दोन तीन तासांनी छान मिक्सरमधनं फिरवेल. पण त्याआधी चला रात्रीच जे आहे मी मेथीचे दाणे भिजायला टाकले होते पाण्यामध्ये. खूप कळवट लागतं हे पाणी, कारण मेथी दाण्याचा जो अर्क असतो पूर्णच्या पूर्ण जो आहे या पाण्यामध्ये उतरतो. मेथी दाण्याचे ना खरं सांगते खूप जास्त फायदे आहेत. पहिला फायदा सांगते, यामध्ये ना अँटीऑक्सिडंट खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे आपलं वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतं. त्यानंतर क्रोमियम असतं, त्यामुळे आपली ब्लड शुगर लेवल जी आहे ना ती कंट्रोलमध्ये राहते. केसांसाठी तर तुम्ही आता नेहमीच ऐकलं असेल, बघितलं असेल, वेगवेगळे मास्क मेथीदाण्यांपासून बनवतात, वेगवेगळे ऑइल बनवतात. आपण जे घरी पण डी आय वाय ऑइल बनवतो त्यामध्येही मेथीदाणा टाकतोच टाकतो, कारण मेथीदाण्यामुळे केसांचं जे टेक्स्चर आहे, ग्रोथ आहे ती प्रमोट होते, खूप छान होते. सोबतच स्किनसुद्धा मेथीदाण्यांमुळे खूप छान होते, पाचनही सुधारतं. आता हिवाळा लागलेला आहे बघा, हिवाळ्यात तर मेथीदाण्यांपासून म्हणजे उडदाची डाळ वगैरे मिक्स करून लाडू बनवल्या जातात, शिरा बनवून खाल्ल्या जातो आणि बऱ्याचशा रेसिपीज आहेत. पण इतकं जर करणं शक्य नसेल ना, फक्त ग्लासभर पाण्यात दोन चमच मेथीदाणे मिक्स करून रोज सकाळी जरी पिलेत ना तरी खरंच खूप जास्त फायदेशीर आहे. आणि आपण म्हणजे मेथीचे हेअर मास्क, मेथीचं ऑइल काय काय लावतो केसांना, पण त्यापेक्षा ना असं आपण जर पोटातनं कन्झ्युम केलं ना तर आतून जे पोषण तत्व आपल्या शरीराला मिळतात ना ते वरून वरून लावल्यानं नाही मिळत. सो ट्राय करा, कमीत कमी हिवाळ्यात तरी मेथीदाण्याचं पाणी पिऊन बघा आणि खरंच खूप छान रिझल्ट येतात. रिझल्ट आला तर माझ्यासोबत नक्की शेअरही करा. सो चला आता केसांचा विषय चालूच आहे, तर आज संडे आहे आणि तीन चार महिने झालेत आरोहीचे केस थोडेही ट्रिम केलेले नाहीत, पण आज जरा तिला म्हणजे समजावून सांगितलं आणि कसं तरी तयार केलं केस कट करायसाठी. आणि अगदीच एक इंचच केस कापण्याच्या अटीवर जी आहे ती कन्व्हिन्स झालेली आहे. सो अगदी फक्त ट्रिमिंग करायची आहे, कारण तिचे केस खूप सुंदर आहेत, हेल्दीही आहेत. फक्त मला जे आहेत तिच्या केसांना स्प्लिट एंड येऊ नयेत, फाटे फुटू नयेत, त्यासाठी थोडे थोडे ट्रिम करायचे आहेत.
आणि पहिले तर बाईने खूप नाटकं केले. आजीला फोन करून सांगते, आबाजींना फोन करून सांगते, पप्पांना सांगते, तू काटच करू नको. रडणं पडणंही झालं आमचं, चांगलंच झालं पंधरा मिनिट, पण तरी मी काही ऐकत नाही असं तिच्या लक्षात आल्यानंतर ती कशी बशी तयार झाली. आणि बघा फक्त एक इंच केस कापल्यानंतरचं ह्या तिच्या रिॲक्शन होत्या. बरीचशी नाटकं केली तिने, तरीसुद्धा मी तिचे जे आहे केस थोडे थोडे जे आहे ट्रिम केलेलेच आहेत. आणि बघा बऱ्याचदा आपण ऐकतो की केस कापल्याने वाढतात, पण खरं सांगू का असं काही नसतं. आणि काही तर पार्लरवाल्या ज्या असतात ना त्या असा दावाही करतात की आम्ही केस कापले ना तर केस वाढतात बरं, आमच्या बऱ्याच क्लायंट असे म्हणतात. पण खरं सांगू का, केस कापणं आणि केस वाढणं याचा काहीही संबंध नाही आहे. केसांची जी ग्रोथ आहे ती आपल्या एकतर हेरिडिटीवर डिपेंड आहे, म्हणजे आपल्या पूर्वजांचे वगैरे केस, आपल्या आईचे आजीचे केस जसे असतील ना त्या प्रमाणात जवळपास आपले केस असतात. त्यानंतर आपण कसा आहार घेतो यावरही आपल्या केसांची जी वाढ आहे किंवा त्याची त्याचा जो पोत आहे तो अवलंबून असतो. तसंच आपल्या हार्मोन्सवर देखील आपल्या केसांची वाढ आणि जी क्वालिटी आहे ती डिपेंड असते. हार्मोनल चेंजेस झाले, काही बिघाड झाला तर केस गळायला लागतात, त्याची वाढ खुंटते. आणि हार्मोन्स व्यवस्थित असतील, आपण जो आहार घेतो त्यामध्ये कॅल्शियम, प्रथिनं आणि इतर इतर पोषण तत्व चांगल्या प्रमाणात असतील ना तर आपल्या केसांची वाढही चांगलीच होते. उलट नेहमी नेहमी केसांना कैची लावल्याने, वेगवेगळे प्रोडक्ट्स ट्राय केल्याने आपले केस म्हणजे खराबच होऊ शकतात. सो मला इतकंच सांगायचं होतं की नेहमी नेहमी केस ट्रिम केल्याने केस दाट होत नाहीत किंवा लांबही होत नाहीत. त्यासाठी सकस आहार लागतो, हार्मोन आपले हार्मोन्स बॅलन्स लागतात आणि आपली दिनचर्याही व्यवस्थित लागते. सो चला, हसत रडत का होईना आरोहीचे छान केस जे आहेत मी ट्रिम केलेले आहेत. आणि त्यानंतर एक खूप महत्त्वाचं काम करायचं असतं, म्हणजे प्रत्येक संडेचं ठरलेलंच काम आहे. आतून बाहेरून बॉटल्स व्यवस्थित जे आहेत मला आज क्लीन करायचं आहे. दर रविवारी मी अशाच प्रकारे जे आहे बॉटल क्लीन करत असते, मध्ये काही वेळ मिळतच नाही, तुम्हाला माहीतच आहे. सो त्यासाठी मी बघा छान पाणी गरम करून घेतलं आणि पाणी गरम करत असतानाच ना मी त्यामध्ये निंबूची जी साल होती ना, जे सकाळी पिडलं होतं पोह्यांवर, तीच साल ठेवून होती, तर तीही टाकली होती. आणि तेच पाणी जरा कोमट पाणी जे आहे मी बॉटलमध्ये टाकलं. आता दहा मिनटं ते पाणी तसंच ठेवलं आणि त्यानंतर आता बॉटल्स क्लीन करायला घेत आहे. मी निंबू का टाकलं तर बऱ्याचदा काय होतं, बॉटलमध्ये पाणी राहून राहून ना असा वेगळाच जरा स्मेल यायला लागतो बॉटलमधून. निंबामुळे तो सर्व स्मेल जो आहे निघून जातो. आणि बॉटल आतनं क्लीन करायसाठी बघा खूप वेगवेगळ्या प्रकारचे ब्रश मिळतात. मीशोवर तर खूप छान छान आहेत ब्रश अवेलेबल.
आणि मला लिंक मिळाली तर देईल मी तुम्हाला. पण माझ्याकडे हा आहे अगदी दहा रुपयाला असाच मी मार्केटमधनं घेऊन आलेली, पण इफेक्टिव्ह आहे, छान आहे. बॉटल अगदी मस्त क्लीन होतात. सो ब्रशने बॉटल आतून छान क्लीन केल्यात आणि बाहेरच्या साईडनं थोडंसं विम जेल लावलं आणि असं हातानेच क्लीन केल्यात. आणि अगदी कमी वेळात आणि इझिली जे आहेत बॉटल क्लीन होतात. आणि मी तुमच्यासोबत असं सहजच शेअर करत आहे, कारण यात काय एवढं असं तुम्ही म्हणाल, पण विसरले असाल तर एक छोटंसं रिमाइंडर समजा. चला, बॉटल्स वगैरे क्लीन झाल्यात. टिफिन काय आपण दररोजच क्लीन करतो, पण ज्या टिफिनच्या बॅग आहेत त्या मला आज क्लीन करायच्या आहेत. आरू, पिहू आणि त्यांचे पप्पा तिघांच्याही ज्या टिफिन बॅग आहेत ना त्या लेदरच्या आहेत, त्यामुळे त्या काही मी नेहमी नेहमी पाण्याने धुवत नाही, कारण पाण्याने धुतल्यामुळे लगेच जे आहे त्याला बुरशी येते, खराब होतात. पण इथे तुम्हाला दिसतच असेल किती जास्त डाग लागलेले आहेत, कारण मुलं जेवण करताना बऱ्याचदा बॅगला हात लावतात आणि ते ऑइली होतात. त्यानंतर माती वगैरे त्याला चिपकून बसते आणि ते इझिली निघत नाही आणि पाण्याने तर धुवू शकत नाही. त्यासाठी मग मी हे लिक्विड जे आहे तयार करत असते. आता नाही बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे मी लिक्विड कसं तयार करायचं, तरी एकदा तुम्हाला सांगते बघा. मी तीन ते चार चम्मच व्हिनेगर घेतलं, अर्धा चम्मच त्यामध्ये विम जेल आणि अर्धा चम्मच सोडा आणि छान दोन ते तीन कप पाणी घातलं. आणि या लिक्विडनं ना लेदरची बॅग कोणत्याही असू द्या खूप व्यवस्थित क्लीन होतात, अगदी त्यांचं थोडंही नुकसान न होता. फक्त काय तर हे लिक्विड मी या बॅग्समध्ये स्प्रे करते आहे आणि एका नॅपकिनच्या मदतीने व्यवस्थित जे आहे पूर्ण बॅगला पसरवून व्यवस्थित बॅग क्लीन करून घेत आहे. आणि रिझल्ट हा इथे तुमच्या समोर आहे बघा, काय मस्त शाईन करत आहेत बॅग. सर्व जे डाग आहेत अगदी व्यवस्थित निघून गेलेले आहेत. ती छोटी मोठी कामं असतात नाही का आपल्याला संडेला, आणि त्यातलंच हे एक छोटूसं काम होतं, तरी त्याने पंधरा ते वीस मिनिट घेतलेत माझे, पण रिझल्ट मात्र मस्त आला, त्यामुळे मी आनंदी आहे. सो चला आता म्हणजे आत्ता कामं करायला दिवसही अपुरा पडत आहे. बघा ना, इतकीशीच कामं झाली आणि पाच वाजलेत, आणि पाच वाजले म्हणजे लगेचच जे आहे अंधारही पडायला लागतो. पण आणखी बरीचशी कामं आहेत, म्हणून त्याआधी छान बीटचा ज्यूस वगैरे पिला म्हणजे थोडी एनर्जी येते. आणि त्यानंतर हे जे इडलीचं आणि अप्पेचं भिजव भिजायला टाकलं होतं, सो ते आता मला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना मी काय करते, त्यामध्ये एक एक वाटी छान पोहे भिजलेलेही वाटून घेते, त्यामुळे ना छान फर्मेंट होतं. आता एवढी कडाक्याची थंडी आहे बघा, फर्मेंटची प्रोसेस जरा स्लोच असते, पण ती फास्ट व्हावी असं वाटत असेल ना, सो त्यामध्ये आपल्याला मेथीदाणा आणि जे पोहे वगैरे आहेत ते घालावेच लागतात. सो चला आता माझं तेही वाटून झालं, व्यवस्थित झाकून ठेवलं. आणि संडे आहे म्हटल्यावर सर्वांचा प्रश्न असतो, संडे स्पेशल काय बनवणार? मला माहीत आहे तुम्हालाही हाच प्रश्न प्रत्येक रविवारी विचारला जातच असेल घरातील सदस्यांकडनं, आणि मीही काही त्याला चुकली नाही. सकाळपासूनच चालू होतं आरोहीचं आणि तिच्या पप्पांचं की आज काय स्पेशल बनवते. सो सकाळी तरी मी छान वांग्याची भाजी बनवली होती. सो त्यामुळे त्यांना म्हटलं चला संध्याकाळी तुम्हाला काहीतरी बनवून देते. सो आता म्हणजे विचार करून करून शेवटी ठरवलं चला गोबीचे छान कोफ्ते बनवूयात, थोडे थोडे छान खाताही येतील, कारण हिवाळ्यात असं काही खायला खरंच खूप मजा येते आणि त्याचीच मग आपल्याला भाजीही करता येईल. सो त्यासाठी ना मी एका पावापेक्षा जरा जास्तच गोबी घेतली होती, कारण आम्हाला ते कोफ्ते तसेही खायला आवडतात. गोबी छान किसून घेतली, पण त्याआधी तुम्ही बघितलंच तेलामध्ये ना छान दालचिनी, तेजपत्ता आणि ती कोणती लवंग म्हणतात, लवंग नाही सॉरी इलायची, ती मोठीवाली इलायची, दगडफूल वगैरे छान भाजून घेतलं. त्यानंतर टोमॅटो आणि कांदाही छान भाजून घेतला. आता ते थंड होत आहेत तोपर्यंत इथे मी कोफ्त्याची तयारी करत आहेत. गोबीमध्ये मी तिखट, मीठ, हळद, जिरेपूड, धनेपूड, थोडासा चाट मसालाही टाकला, त्याने मस्त चव येते. आणि छान बेसन टाकून भिजवून घेतलं. आता बेसन किती टाकायचं तर गोबीला पाणी सुटलेलं असतं, त्या पाण्यात आणि गोबीत बसेल तितकं जे आहे बेसन मी त्यामध्ये टाकलं. वरून एक थेंबही पाणी मी त्यामध्ये अजिबात ॲड केलेलं नाही. फक्त आता कोफ्ते बनवताना हाताला ते चिपकू नये म्हणून थोडं थोडं पाणी बोटांना आणि हाताला लावत आहे आणि मस्त असे छोटे छोटे जे आहे मी कोफ्ते बनवून घेत आहे. अशा रेसिपीजसाठी ना थोडे एफर्ट्स लागतात खरे, पण इतकी मस्त बनतात ना की खातच राहावंसं वाटतं. मुलंही खुश होतात, घरचेही खुश होतात आणि छान आपल्यालाही काहीतरी नवीन खायला मिळतं. तसे तर अशा रेसिपी म्हणजे माझ्याकडे तरी फारच कमी बनतात, कारण ऑइल खूप लागतं या रेसिपीजना, तळण्यासाठी ऑइल, पुन्हा भाजीसाठी ऑइल. सो त्यामुळे मी बनवायचं तशी टाळत असते, पण आठवड्यातून एकदा तरी आपण अशा रेसिपीज खाऊ शकतो. सो चला कोफ्ते इथे माझे बनवून तयार आहेत आणि त्यानंतर त्याच तेलामध्ये म्हणजे त्यातलं काही तेल मी काढलं आणि त्याच तेलामध्ये जे आहे जो मसाला वाटून घेतला होता तो टाकला आणि तुम्हाला आता कोफ्ते दाखवते. बघा काय मस्त बनलेले आहेत. वरून एकदम क्रिस्पी झाले होते आणि आतून छान थोडेसे सॉफ्ट होते, खूप छान लागत होते चवीला. असं वाटत होतं असंच खाऊन घेऊ की काय. आता हे अर्धेच उरलेत, अर्धे आरोहीने, आरोहीच्या पप्पांनी आणि पिहूनी तिघांनी फस्त केलेत आणि आता राहिलेले एवढेच जे आहे मी भाजीत घालणार आहे. सो चला आपलं मसाल्यालाही बघा छान असा म्हणजे तेल सुटलेलं आहे, तरंग आलेले आहेत वर तेलाचे. त्यानंतर त्यामध्ये मी तिखट, मीठ, हळद, तेच पुन्हा गोडा मसाला आणि जिरेपूड, धनेपूड घातली आणि छान दोन चम्मच जे आहे कस्तुरी मेथी घालत आहे. कस्तुरी मेथीमुळे एकतर स्मेल खूप छान येतो आणि चवही खूप मस्त येते. छान मसाले भाजून झाले की त्यामध्ये मी गरम पाणी घातलं. भाजी अगदी थोडीशीच करायची आहे, कारण संध्याकाळचं म्हणजे सर्वच जण जरा कमीच जेवतात, त्यामुळे पाणी मी कमीच घातलं. आणि तसेही ह्या भाज्यांना थोड्याशा म्हणजे अगदीच पातळ नसतात, छान ग्रेव्ही असते आणि मला तशा भाज्या खरंच फार आवडतात. चला आता भाजीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये कोफ्ते घातलेत आणि मस्त अशी माझी भाजी तयार झाली. सो असा जातो मग माझा फुल टू बिझी संडे. आणि मला माहीत आहे तुमच्या सर्वांचाच म्हणजे प्रत्येकच हाऊसवाईफचा, आईचा संडे हा असाच असतो, बिझी बिझी बिझी. चला तर व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला सर्वांना व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि छान छान कमेंटही करा. बाय.